आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी गॅस सिलेंडर पाहायला मिळतोच आणि प्रत्येकाच्या मूलभूत गरजांपैकी गॅस सिलेंडर सुद्धा एक जीवनावश्यक वस्तू बनली आहे. एक कुटुंब एक गॅस कनेक्शन सरकारच्या या धोरणानुसार LPG gas connection दिले जाते. सध्या सर्वसामान्य ग्राहकांसाठी घरगुती गॅस सिलेंडरची किंमत जवळपास 850 ते 875 रुपये एवढी आहे. तर PMUY योजनेअंतर्गत म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना सरकारकडून जवळपास प्रति गॅस सिलेंडर 300 रुपये अनुदान दिले जाते. म्हणजेच केंद्र सरकारकडून एका वर्षात 12 गॅस सिलेंडरवर प्रत्येकी 300 रुपये प्रमाणे एका वर्षात 3600 रुपये सबसिडी दिली जाते. ही सबसिडी त्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येते. त्यामुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडर हा सध्या जवळपास 552 रुपयांना मिळतो. महत्त्वाचे म्हणजे या किमतीत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी केंद्र सरकारच्या पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालयाने काही दिवसापूर्वी सूचना देखील जारी केली होती. त्यामुळे ज्या ज्या ग्राहकांनी अद्याप देखील आपली eKYC केलेली नाही त्या ग्राहकांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी, अन्यथा त्यांचे गॅस कनेक्शन देखील बंद होऊ शकते आणि त्याशिवाय त्यांना सबसिडी मिळवण्यात देखील अडचणी निर्माण होऊ शकतात. ग्राहकांना eKYC करण्यासाठी संबंधित गॅस एजन्सीमध्ये जावे लागेल. KYC करण्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक व गॅस पासबुक सोबत घेऊन जावे. त्यानंतर फिंगरप्रिंट, बायोमेट्रिक व OTP पद्धतीने eKYC केली जाईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा अनुदान म्हणजेच गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. आता पाहू PMUY प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ कसा घ्यायचा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुमच्याकडे काही कागदपत्र असली पाहिजेत. सर्वात आधी म्हणजे फक्त BPL कुटुंबातील महिलाच अर्ज करू शकतात आणि यासाठी Aadhaar card, ration card, BPL card, BPL यादीत नाव, पासपोर्ट आकाराचे फोटो, बँक पासबुक, वयाचा दाखला, मोबाईल नंबर अशी कागदपत्र आवश्यक आहेत. तसेच तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. या मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी pmui.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.